लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सातपूर परिसरात गेल्या काही दिवसापासून टोळी युद्धाचे सत्र हे सुरूच आहे. वाहन तोडफोड, वाहन जाळपोळ, चेन स्नॅचिंग, घरफोडी अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना सातत्यानं घडत असतानाच आता सातपूर परिसराला ग्रहण लागलं आहे ते आता टोळी युद्धाचं. काल रात्री झालेल्या दोन गटाच्या भांडणानंतर आज सकाळी सातपूर परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त बघायला मिळाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सलीम शेख यांनी या ठिकाणी सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम महाचिरे यांच्याबरोबर पाहणी दौरा केला.
कालचा प्रकार जो घडलेला आहे, काही इथली मुलं, काही प्रॉपरची मुलं, जे आपापसामध्ये मित्र आहेत ते, परंतु त्यांच्यामध्ये भांडणं झाली, ते एकमेकांच्या घरांपर्यंत गेले. त्याच्यामध्ये लोकांमध्ये खूप घबराट निर्माण झाली आणि आता सगळे घाबरून पळून गेलेले आहेत. ज्यांच्यासोबत जे जे घडलेलं त्या संदर्भात पोलिसांना तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
त्यांची नावं निष्पन्न झाली का सर?
नावं निष्पन्न करण्याचं काम चालू आहे, परंतु ते लवकरच मिळतील, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे मी आश्वासन देतो.
मेजर आहेत की विधी संघर्षित आहे असं काही?
ते समोर आल्यावर कळेल, कारण आता ते कुणी काही नाव सांगतं, काही वय सांगतं, जो आपण खात्री करून केल्याशिवाय सांगू शकत नाही. पण त्यापैकी बऱ्यापैकी जास्त विधी संघर्षग्रस्त बालक आहेत.
ओके, धन्यवाद सर.
सातपूर परिसरात दहशत माजवणाऱ्या या आरोपींवर पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सलीम शेख यांनी केलेली आहे.
तर काल मी या ठिकाणी नव्हतो, काल मी Mumbai ला होतो. रात्री उशिरा आलो. रात्री उशिराला मला कळलं का कॉलनीमध्ये गुंडांनी हैदोस घातलेला, दोन दोन गटांमध्ये भांडणं झाली आणि त्याचं लोण हे घरापर्यंत पोहोचलं. आणि वाटतं काल सर्रास त्या गुन्हेगारांकडं कोयते होते, दगडविटा होत्या. त्यांनी बरंच या सातपूर कॉलनी परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढं पोलीस असतील किंवा आम्ही सामाजिक कार्यकर्ते असू, आम्ही नेहमी नागरिकांसोबत राहू आणि जे असं कोणी दहशत माजवत असतील पोलिसांच्या सहकार्यानं त्यांचा बिमोड करण्यात येईल. आणि मला वाटतं नागरिकांनीसुद्धा घाबरून न जाता, मग आपले पोलीस असतील किंवा मी या भागाचा माझी लोकप्रतिनिधी आहे, मी घराघरामध्ये माझा नंबर दिलेला आहे, घराघरामध्ये माझं कार्ड दिलेलं आहे. असं कुठंतरी थोडं काही जर असं आपल्याला वाटत असेल या ठिकाणी गुन्हेगार काहीतरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय, मी नागरिकांना एक विनंती करणार आहे, त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी ह्या गुन्हेगारीचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान या सर्व हाणामारी प्रकरणात परप्रांतीय अल्पवयीन तरुणांची संख्या जास्त असल्याचं धक्कादायक वास्तव देखील समोर आलेलं आहे. दरम्यान परप्रांतीय मुलांकडून झालेल्या या हाणामारीनंतर सातपूर पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतलेलं असून सातपूर पोलीस आता त्यांच्यावर काय कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.